काही काही लोकांवर मी प्रतिक्रिया देणं जाणीवपूर्वक टाळते दे। त्यापैकी नरेश मस्के एक आहेत नरेश मस्के खासदार झाले किंवा खासदारकीपेक्षा अजून काही जरी त्यांना मोठं मिळालं तरी त्यांची जी बौद्धिक ऐपत आहे ना ती अजूनही चिंधी चोराचीच राहील ती ती ऐपत त्यांची काही वाढणार नाही त्यांना तो आब म्हणजे प्रत्येक पदाचा एक एक ऑरा असतो आणि तो ऑरा तो, तो सन्मान राखता आला पाहिजे नरेश मस्केसारखे काही लोक का आहेत की त्यांना हे लक्षातच येत नाही की अरे आता आपण खासदार झालो आहे आता आपण काही ठाण्यातले कुठले तरी लल्लू पंजू वसुली करणारे कोणी नाही वसुली भाई नाही राहिलेलो आता आपण खासदार झालो आहे आपण आता खासदार झाल्यासारखं वागलं पाहिजे पण असो आपण त्यांच्याकडून काही अपेक्षा करू नये आणि मला त्याच्यावर फार स्पष्टीकरण द्यायची सुद्धा इच्छा नाही कारण नरेश मस्केच काय नरेश मस्के ज्यांच्या जीवावर उड्या मारतात त्या एकनाथ शिंदेंनासुद्धा स्पष्टीकरण द्यायला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा साध्यातला साधा शिवसैनिकसुद्धा बांधील नाही जे ज्यांना स्वतःच्या पक्षाचे कार्यकर्ते नेते ज्यांना स्वतःच्या पक्षाचा एक एक आमदार कुणी द्यायचा कुठे उमेदवारी द्यायची द्यायची की नाही द्यायची मंत्रिमंडळात घ्यायचं की नाही आपल्या पक्षाच्या लोकांना सुद्धा द्यायचं की नाही याची सुद्धा परमिशन दिल्लीला हुजरे आणि मुजरे करून घ्यावी लागते त्यांनी आज केलेलं स्टेटमेंट म्हणजे स्वतःच आरक्षात बघून केलेलं स्टेटमेंट आहे एवढंच आम्ही म्हणू शकतो आहे ते ठाकरे आणि असं ठाकरे मला असं वाटतं की राज ठाकरे म्हणजे जरी आत्ता राजकारणातून एका अर्थाने ते चर्चाबाह्य होत असले तरी त्यांच्याकडून जरा मला धीरगंभीर आणि प्रगल्भ अशा प्रतिक्रियांची अपेक्षा आहे मराठवाड्यामध्ये त्यांना ज्या पद्धतीने एक उद्विग्नता आलेली असावी ज्या पद्धतीने मराठा आंदोलकांनी ठिकठिकाणी त्यांचा रस्ता अडवला त्यामुळे फ्रस्ट्रेशनमधून कदाचित खूप जास्त फ्रस्ट्रेट झाल्यामुळे अशी काही विधानं त्यांच्या तोंडी येत असतील देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका